आजचा आपला तिसरा दिवस आहे कोल्हापूरमध्ये आणि आज आपण जाणार आहोत कणेरी मठ म्हणजे सिद्धगिरी विठ्ठल गार्डन बघण्यासाठी. एक नंबर आहे, 4-5 तास लागतात, पण शिकण्यासारखं खूप काही आहे त्याच्यामध्ये. इथे आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला इथे तिकीट काढावं लागतं. तर तिकीट प्रत्येकी 200 रुपये आहे, पण 200 रुपये हे वसूल होणारे आहेत. खूप काही शिकण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे आणि 4-5 तास मुलांसाठी आणि आपल्यासाठीही मस्त असा टाइमपासही आहे. टाइमपास म्हणण्यापेक्षा शिकण्यासारखं खूप आहे त्याच्यामुळे इथे. आणि नैसर्गिक म्हणजे निसर्ग वातावरण आणि झाडी आणि मस्त असे मूर्ती, जिवंत मूर्ती इथे बघायला मिळतात. खूप सुंदर आहे, तर नक्की एन्जॉय करा. आणि आपण कधीही न बघितलेली झाडं, फुलं खूप काही बघण्यासारखं आहे, तर नक्की एन्जॉय करा. तिकीट काढल्यानंतर आमचा प्रवास सुरू झाला कणेरी मठचा. गेटच्या आतमध्ये गेलो आणि हळूहळू मस्त असं घनदाट जंगलसारखं आणि सुंदर वेगवेगळ्या फुलांनी आणि पानांनी खूप छान सजवलेलं असं बघायला मिळालं. तर हळूहळू बघत बघत इथे एका चढीत एक सुंदर झाडं, पक्ष्यांचा आवाज, फुलपाखरं आणि खूप छान असं वातावरण, खूप छान प्रसन्न वाटतं इथे आल्यानंतर. तर पुढे पुढे अजून तर खूपच छान आहे. जेवढं तुम्हाला बाहेरून दिसतंय तेवढंच त्याच्या 10 पटीने सुंदर हे आतमधूनही आहे. तर इथे बाहेर थोडेसे अशा पद्धतीने वेगवेगळे छोटे घरांचं एक चित्र रेखाटलं आहे, तर खूप छान आहे ते. त्याच पद्धतीने इथे वीणा म्हणा किंवा जे पण काही आपली तुतारी असते, ढोल असतो, तर ते गवताच्या साह्याने इथे सजवलेलं दिसेल. त्याच पद्धतीने इथे हिया आहे, तर ते विषारी झाडं, जी पण विषारी झाडं असतात तर त्यांचं इथे कलेक्शन आहे. आणि ज्या पण काटेरी असतात म्हणजे निवडुंग वगैरे, तर त्याचे हजारो प्रकार इथे दाखवलेले आहेत. तर त्यामध्येही शिकण्यासारखं खूप काही आहे. तर हजारो निवडुंगांचे प्रकार आपण कधी पाहिलेच नसतील आयुष्यात, एवढं सुंदर आहे हे, तर नक्की बघण्यासारखं आहे.
तिथे जायला आधी माहिती पाहिजे पण
जीबी फुल होऊन जाईल.
इथून जायचं आणि मग हे आपोआप येतं. आधी हे बघून मग जाऊ.
का नाही आवाज लावला ना? 20 पेक्षा जास्त लोकांनी फुलावर ठेवले आपण का किती छान छान चित्र आहेत. दुकाने लावती.
मस्त झाडं आणि वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे प्रकारचे हजारो झाडं आणि सुंदर वातावरण, एकदम स्वच्छता, टापटीप आणि खूपच सुंदर असं हे निसर्गरम्य वातावरण आहे. तर इथे मस्त लोटस होते पर्पल कलरचे, खूप छान वाटत होतं बघताना.
तर इथे आम्ही एन्जॉय चालू होतो आहे. आता हे वरचे जे आजूबाजूला वरती दिसत आहे तर ते खरी माणसं वाटतात, पण ते मूर्त्या आहेत. तर बघताना जेवढं वाटतं तेवढंच एकदम समोर बघताना हे एकदम जिवंत आहेत असं वाटतं.
काय रे कंदी
तर खूप सुंदर आहे. आता ह्याच्या आतमध्ये वेगवेगळ्या झाडांचं कलेक्शन ठेवलेलं आहे, जे आपण कधीही बघितलं पण
हा, काढला.
नर्सरी आहे.
नाही अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथे आहेत. तर तेही
हा, इथे एक सेल्फी काढ.
बोनसाय
तुमच्याबरोबर शेअर करायला इथे व्हिडिओ फोटो शूटिंग करण्यासाठी अजिबात मनाई नाही आहे.
दुरून पहा.
तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही व्हिडिओ शूट करू शकता, फोटो काढू शकता. सगळ्या गोष्टीसाठी इथे आपण फक्त फुलांना हात लावणं, झाडाची पानं तोडणं हे टाळायचं आहे, कारण ते जीवापाड जपलं गेलेलं आहे इथे. ते सौंदर्य जपल्यामुळेच आपल्याला आज ते बघायला मिळतंय. तर गेल्यानंतर फक्त झाडं किंवा फुलं छान दिसतात, पण अजिबात तोडायचा प्रयत्न करू नका. तर इथे एकदम सुंदर वातावरण आणि इथे बघू शकता कमळांचा कलरही किती छान वाटत आहे, पर्पल. तर अशा पद्धतीने एवढं सुंदर आणि सुरुवातच एवढी छान मस्त की पुढे जाऊ तेवढं अजून अति खूप सुंदर, म्हणजे काही शब्दात बोलू शकत नाही एवढं सुंदर आहे हा कणेरी मठ. तर हे तर काहीच नाही, आतमध्ये तर अजून सुंदर सुंदर मस्त मस्त जिवंत मूर्त्या आहेत. तर हे आपण हळूहळू बघणारच आहोत. पहिल्यांदा हे सगळे बाहेरचं दृश्य आहे, जे आपण आतमध्ये जाण्या अगोदर एवढं सुंदर बाहेरच आहे की मस्त वाटतं एकदम. तर त्यानंतर इथे हा छोटासा वॉटरफॉल बनवलेला आहे, तोही दिसायला अप्रतिम वाटत आहे एकदम.
तर हे सगळे जे बघतोय तर ते खरं नाही आहे, म्हणजे एक छोटंसं गाव बनवलेलं आहे, पण फक्त त्या मूर्त्या आहेत, पण त्या मूर्त्या अशा वाटतात की एकदम जिवंत आहेत आणि एखादं खरंच इथे गाव आहे असं छोटंसं सुंदर असं बनवलेलं आहे, एकदम जिवंत मूर्त्या वाटतात. तर तुम्ही बघू शकतात एका चढीत एक असं सुंदर आहे. हे एवढं मोठं आहे की तुम्हाला ते 2-3 भागांमध्ये म्हणजे 2-3 व्हिडिओमध्ये डिवाईड करावं लागेल, कारण एका व्हिडिओमध्ये एवढं खूप सारं सगळं दाखवणं हे अवघड आहे. हे फक्त बाहेरचाच नजारा आहे, आतमध्ये तर अजून खूप काही बघण्यासारखं आहे. ते मी एक एक पार्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता आणि तुम्हाला एकदम फास्ट दाखवण्यात अर्थ नाही. जी पण प्रत्येक गोष्ट आहे जी मी बघितली तर तीही तुम्हाला पूर्णपणे बघता यावी यासाठी तर व्हिडिओबरोबर कनेक्ट नक्की राहा. खूप छान आहे व्हिडिओ.